पाटा वरवंटा. पूर्वी प्रत्येकाच्या घरी पाटा वरवंटा होता की नाही? आमच्या घरीसुद्धा होता. पण कालांतराने जसा बदल होत गेला तसंच प्रत्येकाच्या घरामध्ये या पाट्या वरवंट्याची जागा मिक्सरने घेतली. मला आठवतं की माझ्या लहानपणी आई आम्हाला ना प्रत्येक कामामध्ये मदत करायला लावायची आणि आम्ही ते आवडीने करायचंसुद्धा. पाट्यावरचं वाटण वाटायला मला तर खूप आवडायचं. मी खोबऱ्याचं वाटण वगैरे बऱ्याचदा वाटायची, पण मी साधारण 6वी 7वीला होते आणि आईकडे एक दिवस मी हट्ट केला की मी लाल मिरची वाटणार म्हणून. आईने मला तेव्हा थांबवलं की तू ते करू नकोस कारण हात झोंबतील म्हणून. पण मला इतका उत्साह होता ना की ती लाल मिरची मला वाटायचीच होती आणि मी ती वाटली. आणि त्यानंतर जे काही झालं, माझे हात इतके प्रचंड झोंबायला लागले ना की 2 दिवस काही केलं ते कमी होत नव्हते. तो जळजळ हाताची जी होती ती जात नव्हती. बरेच जण आपले आपले प्रयत्न करत होते हाताची जळजळ थांबवण्यासाठी. आम्ही डॉक्टरकडे सुद्धा गेलो होतो, पण तरीसुद्धा ती हाताची जळजळ काही केल्या कमी होईना. आणि मग त्यावेळेस आमची परिस्थिती अशी होती की मिक्सर घेणं हे सोपं नव्हतं, पण हाताची झालेली जळजळ आईवडिलांना पाहवली नाही. आणि मग त्यांनी लगेच, आपल्याकडे पैसे नव्हते तरीसुद्धा उसने पैसे घेतले आणि मग त्याच दिवशी आमच्या घरी एक नवीन मिक्सर आला. लहानपणी पाट्यावर वाटलेलं होतं, त्यामुळे पाट्याचं काय महत्त्व असतं ते इतकं कधी समजलं नाही, कारण जशी समज आली तसं घरामध्ये मिक्सरच होता आणि मग मिक्सरचा वापर करूनच आपण ते वाटण वाटायला लागलो. पण तुम्हाला मी सांगू का, मिक्सरमध्ये जेव्हा आपण वाटण वाटतो ना तेव्हा आपण भरपूर प्रमाणात पाणी घालतो आणि मग ते वाटलं जातं, मग त्याची चव आहे ना थोडीशी बदलते. पण पाट्यावर वाटून बघा, पाट्यावर मुळातच पाणी कमी लागतं वाटणामध्ये आणि आपण जेव्हा ते दगडावर घासून घासून वाटण वाटतो ना, खोबरं कांदा वाटतो ना, तेव्हा त्याच्यातलं तेल रिलीज होतं आणि मग पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि त्या सुटलेल्या तेलामध्येच ते वाटण वाटलं जातं आणि मग त्यामुळे पदार्थाला चव चांगली येते. तर पाट्यावर वाटण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे, पदार्थाला चव चांगली येते. कारण स्वतःचं जे तेलाचं प्रमाण असतं ना, ऑइल असतं ना, खोबऱ्यामधलं कांद्यामधलं जे तेल असतं ना ते रिलीज व्हायला लागतं आणि त्याच्यामध्ये वाटलेलं खोबरं चवीला अप्रतिम लागतं. त्यामुळे पाट्यावर वाटलेलं वाटण आणि मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण यामध्ये खूप फरक आहे. आणि हे जेव्हा मी पाट्यावर स्वतः वाटलं तेव्हा मला कळायला लागलं. तर हा पाटा वरवंटा बघितला आणि ह्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. असो, पूर्वी कसं होतं ना, खोल्या लहान होत्या, रूम्स लहान होत्या, तर कपाटाच्या खाली किंवा एका साईडला हा असा पाठा उभा करून ठेवला जायचा. पूर्वी पाटेसुद्धा मोठे मोठे होते, पण कालांतराने आता बदल झाला, आपले रूम्स फ्लॅटमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि कपाटाची जागा वॉर्डरोबने घेतलेली आहे. त्यामुळे ह्या आपल्याला अडगळीच्या वस्तू वाटायला लागल्या आणि मग हळूहळू आपण ह्या घरातून बाहेर काढल्या. पण तुम्हाला मी सांगते, गेल्याच आठवड्यात मी वडखळ नाक्यावर बघितलं की अगदी मोठ्या मोठ्या गाड्या थांबवून लोकं पाटा वरवंटा विकत घेत होते.
ह्या जुन्या आठवणींना आपण पुन्हा उजाळा देत आहोत हे बघून मला खूप छान वाटलं आणि म्हणून मी सुद्धा एक पाटा वरवंटा मला खूप आधीपासून घ्यायचाच होता, पण तो मी घेतला विकत. आता पाटा वरवंट्याची साईजसुद्धा छोटी झालेली आहे. जसं आपला चॉपिंग बोर्ड असतो ना, तेवढ्या आकाराचे सुद्धा पाटे वरवंटे अगदी छान छान तिथे मिळत होते आणि त्या बायकासुद्धा इतकी मेहनत घेऊन तो पाटा वरवंटा विकत होते. अगदी उन्हातान्हात उभ्या राहून त्या बायका हे सगळे पाट्या वरवंट्याचे कामं करत होते. तर हा पाटा वरवंटा तर घरी आणलेला आहे आणि त्यांनी मला खूप असे इन्स्ट्रक्शन्स देऊन पाठवले की तो कसा धुवायचा, त्यावर काय वाटायचं, कसं वाटायचं आणि तो कधी आपण वापरात आणू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या आणि मी आता त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघून घेऊया आपण ह्या पाट्याला सुरुवातीला कसं आपण धुवून घ्यायचं आहे आणि वापरण्यासाठी त्याला कसं योग्य करायचं आहे ते पटकन बघू.
तर आपल्या चॉपिंग बोर्डच्या साईजचाच हा पाटा आहे. वजनाने पण खूप जड नाही, आपण सहज उचलू शकू इतका जड आहे. आता सुरुवातीला याला माती आणि सिमेंट आहे म्हणून पाटा आणि वरवंटा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला. दुसऱ्या दिवशी याला साबण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि यावर त्यांनी खायचं तेल लावायला सांगितलं, म्हणजे आपण जे फोडणीला तेल वापरतो ना ते, तर वरून सगळ्या बाजूने याला तेल लावून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी या पाट्याच्या खाली एक ताट किंवा परात ठेवायचे, म्हणजे आपण जे वरून तेल लावणार ते खाली इकडे तिकडे पसरू नये, ते ताटातच खाली येईल म्हणून ताट ठेवलेलं आहे खाली. आणि पाट्याला वरच्या साईडने सगळीकडे व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता मागच्या साईडलासुद्धा जसं आपण वरती तेल लावून घेतलं तसंच मागच्या साईडलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित दोन्ही साईडला तेल दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचं आणि हा पाटा चांगला तेलामध्ये मुरवून घ्यायचा आहे. सगळीकडे तेल लावून झालेलं आहे बघा व्यवस्थित. आता वरवंट्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाटा वरवंटा हा एक संपूर्ण एक दिवस या तेलामध्ये मुरत ठेवायचा आहे. असं केल्याने तो दगड जो आहे तो चांगला मजबूत होतं असं त्या ताईने सांगितलेलं आहे. तर पाटा वरवंट्याला व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर खलबत्तासुद्धा घेतलेला आहे मी आणि सेम प्रोसेस मी ह्या खलबत्त्यावरसुद्धा केलेली आहे. त्यामुळे पाटा वरवंटा दिवसभर मुरत ठेवला तेलामध्ये आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी साबण पाण्याने स्वच्छ या पाट्या वरवंट्याला स्पंजने घासायचा, ब्रशने किंवा कात्याने घासायचा नाही, स्पंजने घासायचा मऊसूद आणि साबण पाण्याने चांगला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर खलबत्तासुद्धा असा सेम पद्धतीने धुवून घेतलेला आहे. आता जेव्हा वाटण वाटायचं असेल पाट्यावर तेव्हा खाली एक कापड ठेवायचं आणि त्यावर हा पाटा ठेवून द्यायचा. आता सुरुवातीला त्यांनी सांगितलं तांदूळ वाटायचे, म्हणून मी तांदूळ घेतले आणि ते खसाखसा या पाट्यावर चांगले वाटून घेतलेले आहेत, म्हणजे आतमध्ये जे काही सिमेंट माती काही अडकलेली असेल ती सगळी निघून येईल. तर त्यानंतर कांदा वाटून घेतला, पण तो कांदा अजूनही काळा आहे, म्हणजे अजून त्याच्यावर माती आहे, म्हणून 2 ते 3 वेळा तांदूळ अगदी स्वच्छ निघेपर्यंत, पांढरे शुभ्र निघेपर्यंत 2 ते 3 वेळा वाटून घेतले. त्यानंतर पाटा स्वच्छ धुवून घेतला आणि मग तो वापरायला घेतला.
तर पाटा विकणाऱ्या त्या ताईने मला जे इन्स्ट्रक्शन्स दिले, जी माहिती मला दिली ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. त्यामुळे माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन रेसिपीसहित, नवीन माहितीसहित, नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.